दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. उजनी भीमा नीरा खोरे अपडेट, याचबरोबर भीमा नदीला जी पूरसदृश स्थिती निर्माण झालेली आहे याबद्दलची आपण माहिती घेतो आहोत. 30 july 2025 उजनी धरण 97.13% भरलेलं आहे आणि धरणामधनं भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणारं पाणी आता कमी करून 60,000 क्युसेक इतका हा विसर्ग ठेवण्यात आला आहे. वीज निर्मितीसह 61,600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दौंडची आवक आता कमी झालेली आहे, कारण वरच्या धरणांमधून सोडण्यात येणारं पाणी कमी करण्यात आले. दौंडची आवक 40,000 क्युसेक इतकी आहे. दरम्यान नीरा नदीवरील वीर धरणातनं सुद्धा पाणी सोडण्याचं प्रमाण आता कमी करण्यात आले. 13,000 क्युसेकनं हा विसर्ग ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता भीमा नदीची जी पाणी पातळी सोलापूर जिल्ह्यात वाढलेली आहे ती कमी होण्यास मदत होणार आहे. पंढरपूरमध्ये भीमा नदी जवळ
82,000 क्युसेकनं
आज सकाळी वाहत होती. आता हा विसर्ग कमी होईल, कारण उजनीतनंही पाणी कमी केले आणि वीरचा विसर्ग काल सायंकाळपासून कमी करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 115.70 TMCचा आणि उपयुक्त पाणी हे 52 TMC इतकं आहे. आज उजनी जलाशयावर पावसाची नोंद नाही आहे. या पावसाळा हंगामात 214 मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. धरणातून सध्या मुख्यालयामध्ये 1100 क्युसेक, भीमा सीना जोडकाला 400, दहेगावकरता 80 आणि सीना माढा योजनेकरता 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. सध्या जे वरच्या धरणामधनं पाणी सोडलं जात आहे यामध्ये खडकवासला प्रकल्पामधून 17,924 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. मुळशीमधून 5,600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वडिवळेमधनं 1,124, आंध्रामधनं 807, याचबरोबर कळमोडीमधनं 860 क्युसेकनं पाणी सोडलं जाते. घोड प्रकल्पाचे दरवाजे उघडण्यात आले आणि 10,000 क्युसेकनं पाणी घोड प्रकल्पातून सोडण्यात येत आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा कमी झालेला आहे, कारण वरच्या धरणातनं विसर्ग कमी केल्यामुळं पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा 20,498 क्युसेक इतका आहे. नीरा नृसिंहपूर येथे सकाळी 8 वाजता भीमा नदी ही 99,622 क्युसेकनं वाहत होती, तर पंढरपूरमध्ये हा विसर्ग जवळपास 82,000 क्युसेक इतका होता.